आमच्या दोघाच्या बी अनेक दिवाळ्या अशा गेल्या की बिगर फटाक्याच्या आमच्या दिवाळ्या गेल्या. आमच्या अनेक दिवाळ्या अशा गेल्या, आम्हाला अनेक दिवाळ्याला फटाके नाही भेटले, अनेक दिवाळ्याला अंगावरले कपडे कधी घालायला नाही भेटले. काहून की आमच्या वडिलाची, आई वडिलाची परिस्थिती खूप नाजूक होती. महाराष्ट्रामध्ये जर कोणाला जर करतार कंबाईन हार्वेस्टर जर घ्यायचा असेल तर तो फक्त भाग्यलक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेसच नाव घेतो. सर, आम्ही हार्वेस्टर विकतो, आम्ही रोटाव्हेटर विकतो, आम्ही स्पेअर पार्ट विकतो आणि आम्ही आता थ्रेशर मशीन जे असतं ना, जे ट्रॅक्टरच्या पाठीमागं असतं, कोणी थ्रेशर म्हणतं, कोणी उपनेर म्हणतं, आम्ही ते सुद्धा विक्री चालू केलेली आहे. आणि सर, हार्वेस्टरमध्ये काय होतं ना, हे बघा, हार्वेस्टरमध्ये महाडीबीटी पोर्टलला जर ऑनलाईन केलं तर महाडीबीटी पोर्टलला 8 लाख रुपये सबसिडी आहे. काय होतं, ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन करता त्यावेळेस कंबाईन हार्वेस्टर या नावानं जर ऑनलाईन केलं ग्राहकांना तर त्याला 8 लाख रुपये सबसिडी मिळते.
नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी युट्यूब चॅनलवरती आपलं सर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे भाग्यलक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये. तर नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, आपला परिचय सांगा.
सर, <clears throat> माझं नाव साईनाथ आगाजी उलसार, मुक्काम पोस्ट खोडेगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
सर, आपला?
नमस्कार, नारायण हरिश्चंद्र डिगोळे, मुक्काम पोस्ट खोडेगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर सर, आपले सुरुवात कधीपासून झाली? तुम्ही म्हणजे कसं उतरलात आता? 15 वर्षापूर्वी जसं आपलं जसं बोलणं झालं की 15 वर्षापासून तुम्ही या उद्योगात आहेत, तर मग कसं सुरुवात कशी झाली आपली?
दोन हजार 2010 ते 11 पासून आमची सुरुवात झाली, तर 2025-26 चालू आहे आता.
अच्छा, तर मग पुढचा प्रश्न आपला असा आहे की सुरुवातीला म्हणजे तुम्ही कसं आहे, ड्रायव्हर होता की मालक होता की कसं होतं?
सर, आता सुरुवातीला असं होतं, अगोदर मी आता आमचं कुटुंब एकदम सर्वसामान्य कुटुंब होतं. वडिलोपार्जित आम्हाला एक 4-5 एकर शेती होती आणि आमचे पार्टनर यांना वडिलोपार्जित 7-8 एकर शेती होती. परंतु शेती करत असताना शेतीमध्ये उत्पन्न नव्हतं. उत्पन्न नसल्या कारणानं मी जोडधंदा म्हणून मी पंक्चरचा व्यवसाय करायचो आणि आमचे पार्टनर आदरणीय नारायण डिगोळे पाटील हे विहिरी फोडा, जे विहिरी काम, विहिरीचं खोदकाम करते ना, याचं विहिरीचं खोदकाम करायचे आणि रोडवरती जे खडी डांबर व खडी डांबरचं जे काम असतं ना, ते काम करायचे. परंतु काय झालं, आमचे जे लहानले भाऊ होते सर, यांचा लहान भाऊ गणेश डिगोळे हा गावामध्ये खूप चतुर, हुशार आणि एक तापड स्वभावाचा मुलगा होता. त्यांना काय केलं अगोदर का तो त्याला ड्रायव्हिंगमध्ये खूप म्हणजे रस जास्त होता आणि यांचे पाहुणे इथं भालगावला डोईफोडे म्हणून, तर तो त्यांच्याकडे अगोदर कामाला गेला. 3-4 वर्ष त्यांनी त्यांच्याकडे काम केलं आणि काम करत असताना त्यांनी काय केलं की जसं आम्ही आज मित्र आहे तसं आमचा लहान भाऊ शेषनारायण हुलसार हा गणेशचा बालपणीचा मित्र होता. आणि मग गणेशना काम करीत असताना गणेशना स्वतः काम केलं. काम करत असताना आमच्या लहान भावाला सुद्धा तो एक जोडीदार म्हणून भालगावला डोईफोडे पाटलाची इथं कामाला घेऊन गेला हार्वेस्टरवरती. ते हार्वेस्टर चालवत असताना हार्वेस्टर त्यांनी 3-4 वर्ष त्यांचं हार्वेस्टर चालवलं. चालवल्याच्या नंतर असं झालं की त्यांच्या मागं डोईफोडे पाटलांच्या मागं दादा पाटलाच्या मागं खूप व्यवसाय वाढला, व्याप वाढला आणि त्यांनी एक हार्वेस्टर विकायचं ठरवलं. हार्वेस्टर विकत असताना अक्षरशः आमची परिस्थिती खूप हालाकीची होती, नाजूक होती. आणि आमचे लहान भाऊ आमच्याकडे आले, ते आम्हाला म्हणे की आपल्याला हार्वेस्टर घ्यायचं. बरं, आमची परिस्थिती दोघांची बी अशी होती, यांची आसन आमची आसन, हालाकीची परिस्थिती. सर, आता आम्ही आमची स्वतःची व्यथा सांगतो. आमच्या दोघाच्या बी अनेक दिवाळ्या अशा गेल्या की बिगर फटाक्याच्या आमच्या दिवाळ्या गेल्या. आमच्या अनेक दिवाळ्या अशा गेल्या, आम्हाला अनेक दिवाळ्याला फटाके नाही भेटले, अनेक दिवाळ्याला अंगावरले कपडे कधी घालायला नाही भेटले. काहून की आमच्या वडिलाची आई वडिलाची परिस्थिती खूप नाजूक होती. परंतु काम करत असताना, लोकांमध्ये वागत असताना, जगत असताना काळावेळानुसार बदल हा प्रकृतीचा नियम आहे. आमचे लहान भाऊ आमच्याकडे आले आणि ते म्हणाले की आपल्याला हार्वेस्टर विकत घ्यायचंय आणि घ्यावंच लागेल, जर तुम्ही नाही घेतलं तर बघा बघा. नाईलाजानं आम्हाला ते हार्वेस्टर विकत घ्यावं लागलं. तर विकत घेत असताना एक असा किस्सा झाला की आम्ही आमच्या लहान दोन्ही भावाचे लग्न, आम्ही जे मित्र आहे हे मित्र काका माझ्यापेक्षा वयानं खूप जास्त म्हणजे 3-4 वर्षांना मोठे आहे मला, मोठे. परंतु आम्ही काय केलं, माझ्या छोट्या भावाचं लग्न जमवलं, यांनी यांच्या छोट्या भावाचं लग्न जमवलं आणि लग्न एक 15-20 दिवस राहिले. लग्न 15-20 दिवस राहिले नंतर आमचे लहान भाऊ म्हणे, जर तुम्ही आम्हाला हार्वेस्टर घेऊन दिलं नाही तर आम्ही पळून जाऊ, मग ते तुम्हाला लग्न कसे करायचे ते करा. समाजापुढं अशी एक आम्ही दोघं अक्षरशः गळ्यात पडून एकमेकात ढसा ढसा रडलो. आता करायचं तरी काय, परिस्थिती नाजूक होती. परंतु मग आम्ही दादा पाटलाकडे गेलो आणि त्यांना आमची व्यथा सांगितली. दादा पाटलानं अक्षरशः त्यांनी त्यांच्या मशीनवरती 6 लाख रुपये लोन होतं, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की पोराहो, आज आम्ही हार्वेस्टरचा भाव केला 9.5 लाख रुपये, नऊ कस किती गेले काका त्यावेळेस?
9.25 लाख.
9.25 लाख ना? 9.25 लाखात आम्ही मशीन विकत घेतलं. मशीन विकत घेतल्याच्या नंतर त्या मशीनवर अक्षरशः 6 लाख रुपये लोन होतं आणि त्यांना 3.25 लाख रुपये द्यायचे होते. 3.25 लाख रुपये सुद्धा आमच्याकडे नव्हते.
पोरांना काम तिथं इमानदारीने केल्यामुळं त्याच्याकडे पाहून त्यांनी त्याला मशीन तसं दिलं, क्रेडिटवर दिलं आणि त्यांनी फायनान्स वापरायला पण दिलं.
म्हणजे क्रेडिटवर त्यावेळेस,
नंतर पुढे चालून त्या मशीन त्याच्या नावावर फायनान्स पण त्यांनी करून दिला आम्हाला.
म्हणजे त्यावेळेस त्यांनी जे घेतलेलं इमानदारीने कष्टाने जे कमवलं होतं त्याच्यामुळे त्यांना तुम्हाला क्रेडिटमध्ये मिळालं.
क्रेडिट दिलं, क्रेडिट दिलं.
आमच्या लहान भाव आहे ना, खरोखर यांच्या लहान भाऊ असन, आमचा लहान भाऊ असन, आज आपण म्हणतो की बाबा मोठ्या भावामुळे लहान भाऊ व्यावसायिक बनतो, पण नाही. आज आम्ही वयाने जरी मोठा असलो, आज आम्ही जो काही समजा शून्यातून विश्व निर्माण केलं, याचं क्रेडिट आमच्या दोन लहान भावाला जातं. त्यांनी इमानदारीने काम केलं आणि इमानदारीनं काम केल्यामुळं आम्हाला आज हे दिवस चांगले पाहायला भेटले.
आज इथं आम्ही
त्यांनी आम्हाला, दादा पाटलांनी आम्हाला त्यांच्या स्वतःच्या नावानं 6 लाख रुपये लोन करून दिलं. 3.25 लाख रुपये जे राहिले ते पैसे आमच्याकडून टप्प्या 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 टप्प्याने घेतले. आम्ही त्याच मशीनवर पैसे कमावले आणि त्यांना दिले. आमचा 2010 पासून आमचा व्यवसाय सुरू झाला सर, आमच्या दोघांचा.
तर 2010 ते किती पर्यंत तुम्ही हार्वेस्टर स्वतः चालवले आणि महाराष्ट्राच्या कुठल्या कुठल्या राज्य कोपऱ्यात तुम्ही गेले?
सर आम्ही 2010 पासून तर आज सुद्धा आम्ही हार्वेस्टर चालवतो. आज का चालवतोय सर? हे बघा, जो माणूस काळानुसार बदलला नाही तो संपून गेला. मग तुम्ही अँबॅसेडर कार घ्या, हिंदुस्तान ट्रॅक्टर घ्या, राजदूत मोटरसायकल घ्या किंवा नोकिया मोबाईल घ्या, जो माणूस काळावेळानुसार बदलला नाही तो संपून गेला. आमच्या दोघांचे शिक्षण आम्ही 10वी पर्यंत आमचे शिक्षण झाले. आई वडिलांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आम्ही शिकलो नाही, परंतु काळवेळानुसार आम्ही बदलत गेलो. 2010 ते 2015 पर्यंत आम्ही दोघांनी ट्रॅक्टरवाल्या मशीनी वापरल्या, ज्याच्यावरती ट्रॅक्टर फिट असतात. 2015 ते 2020 आम्ही ह्या ज्या मशीनी दिसतात ना, या कंबाईन हार्वेस्टर चालवल्या. आणि 2020 ते आतापर्यंत 2020ला आम्ही स्पेअर पार्टचं दुकान टाकलं, डीलरशिप घेतली आणि आमचा आता व्यवसाय चांगला चालू आहे सर.
2020 पर्यंत तुम्ही हार्वेस्टर कंटिन्यू
हा हा
मशीन चालवले,
हार्वेस्टर मध्येच पूर्ण व्यवसाय तुमचा हार्वेस्टर मध्येच होता.
आज पण आमच्याकडे हार्वेस्टर आहे.
पुरे महाराष्ट्र कानाकोपऱ्यात चालवले.
आमचे लहान भाऊ बघते
अच्छा, मग 2020 नंतर असं काय झालं की तुम्ही हे मशीन हार्वेस्टिंग करता करता मशीन विकायला चालू केलं?
सर. 2020ला काय झालं, आता आमचे लहान भाऊ तर मशीन चालवायचे. आमच्या लहान भावाने सांगितलं की आपल्याला आता काहीतरी बदल करायचा आहे. मग आमचे लहान भाऊ असं आम्ही काय करतो सर, आमच्या कुटुंबामध्ये कुठलीही जरी काही करायचं असलं, आम्ही कुटुंबाला सगळ्याला एकत्रित बसवतो आणि विचार घेतो आणि कुटुंबातून जो विचार येतो तो यशस्वी होतो. आम्ही 2020ला पुन्हा स्पेअर पार्टचं दुकान टाकलं, कारण की आम्ही बदलत गेलो ना सर.
हा.
म्हणजे तुम्ही कुटुंबाचा विचार करून आणि सगळी प्लॅनिंग करून ह्या धंद्यात तुम्ही उतरला.
हा. हा, प्लॅनिंग करून हा उतरलो.
आता हे झालं तुमचं सुरुवातीचं स्ट्रगल.
हा.
मग नंतर ह्या विक्री व्यवसायामध्ये पण तुमच्या काही अडचणी आल्या असतील?
सर, अडचणी तर भरपूर आल्या, भरपूर अडचणी आल्या. आणि भगवंत तुम्हाला जर अडचणी घालतो तर तुम्हाला अपयश आणण्यासाठी नाही घाली, भविष्यात येणाऱ्या अडचणींना मात करण्यासाठी भगवंत तुम्हाला बल देण्याचं, म्हणजे बल देण्यासाठी ते अडचणी, भरपूर अडचणी आल्या सर. ज्यावेळेस आम्ही दुकानदारीमध्ये आलो त्यावेळेस आम्हाला फक्त स्पेअर पार्ट माहीत होते, डीलरशिप माहीत होती, पण डीलरशिप चालवत असताना ऑटोमॅटिक त्या गोष्टी अनुभव येत गेला, आम्ही शिकत गेलो. आज महाराष्ट्रामध्ये जर कोणाला जर करतार कंबाईन हार्वेस्टर जर घ्यायचा असेल तर तो फक्त भाग्यलक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेसच नाव घेतो. का की आम्ही आतापर्यंत ग्राहकाला जे मशीन दिलं, मशीनच्या सोबत आम्ही विश्वास देतो त्या ग्राहकाला. आम्ही मशीन दिल्याच्या नंतर त्या ग्राहकाला सर्व्हिस देतो. आमच्याकडे स्पेअर पार्ट बी आहे. आम्ही ग्राहकाला एक ग्राहक न पकडता, ग्राहक हा भगवंताचं एक दुसरं रूप असतं आणि आम्ही त्याला सगळ्या गोष्टीत मदत करत असतो सर.
तर आपला पुढचा प्रश्न असा आहे की हे झालं तुमचं हार्वेस्टर बद्दल, तर मग आणखीन कुठल्या मशिनरी आहे का ज्या शेतकऱ्याला तुम्ही इतर मशिनरी पण विकता का असं?
सर, आम्ही हार्वेस्टर विकतो, आम्ही रोटाव्हेटर विकतो, आम्ही स्पेअर पार्ट विकतो आणि आम्ही आता थ्रेशर मशीन जे असतं ना, जे ट्रॅक्टरच्या पाठीमागं असतं, कोणी थ्रेशर म्हणतं, कोणी उपनेर म्हणतं, आम्ही ते सुद्धा विक्री चालू केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन एक 2 महिन्याच्या नंतर आमच्याकडे अशा काही वस्तू विक्रीसाठी येणार आहे, फक्त त्या आल्याच्या नंतर आम्ही नक्कीच तुम्हाला त्यावेळेस बोलावू आणि तुमच्याच हस्ते पुन्हा त्या प्रदर्शित करू सर.
तर याच्यामध्ये आता काही शासकीय योजनेमध्ये पण मशिनरीसाठी लाभ असतो, तर मग याच्यामध्ये कुठल्या कुठल्या योजनामध्ये शेतकरी हे सहभाग घेऊ शकतो आणि किती टक्के त्याला सबसिडी असते?
सर, हार्वेस्टरमध्ये काय होतं ना, हे बघा, हार्वेस्टरमध्ये महाडीबीटी पोर्टलला जर ऑनलाईन केलं तर महाडीबीटी पोर्टलला 8 लाख रुपये सबसिडी आहे. काय होतं, ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन करता त्यावेळेस कंबाईन हार्वेस्टर या नावानं जर ऑनलाईन केलं ग्राहकांना तर त्याला 8 लाख रुपये सबसिडी मिळते किंवा कोणाला 6.5 लाख मिळते, कोणाला 11 लाख रुपये सबसिडी मिळते. आणि ज्यावेळेस ग्राहक आमच्याकडे येतो, जर तो मराठा समाजाचा असेल तर आम्ही त्याला अण्णासाहेब पाटील महामंडळमधून फाईल करून देतो की जेणेकरून त्याला 15 लाखाचा व्याज परतावा मिळेल. जर तो ओबीसी मधून असेल तर ओबीसी महामंडळाची फाईल आम्ही त्याला करून देतो बँकेमार्फत किंवा त्याला 15 लाखाचा व्याज परतावा मिळेल. आणि त्याच्यानंतर PMEGP योजना आहे, 9% व्याजानं त्याला मशीन मिळतं, व्यवस्थित हप्ते भरले तर 3% व्याज हा परतावा मिळतो त्याला.
म्हणजे प्रत्येक मशिनरीसाठी शासनाचं अनुदान आहेच.
हो, प्रत्येक मशीनसाठी अनुदान.
आहे आहे आहे.
तर आपला एक पुढचा एक भावनिक मुद्दा आहे की आता तुम्ही गेल्या 15 वर्षापासून भागीदारीमध्ये आहे. आता सहसा एखादा नवीन ओनर एखाद्या धंद्यात पार्टनरशिप घेऊन ज्यावेळेस उतरतो तर ऑलमोस्ट 90% धंदे हे कोलॅप्स होतात, म्हणजे बंद पडतात किंवा वाद होतो.
बरोबर, बंद पडतात. बरोबर.
तर याचं कारण पण तुम्ही सांगा आणि तुमची जी 15 वर्षाची भागीदारी याचं पण रहस्य सांगा.
<laughs> सर तुम्ही प्रश्न असा विचारला, काका सांगा. सर, आपण जेवढा नफा प्रेमानं वाटून घेतो ना तेवढाच ना तोटा प्रेमानं वाटून घ्या, कधीच तुमची भागीदारी तुटणार नाही, नंबर एक. आणि व्यवसायामध्ये सगळ्यात जास्त आसन सगळ्यात जास्त विश्वास. ज्या दिवशी तुमचा तुमच्या पार्टनरवरती किंवा तुमच्या कुटुंबामध्ये किंवा कुठेही ज्या दिवशी तुमचा विश्वास हा कमी जास्त होईल त्या दिवशी तुमचा प्रपंच असन, व्यवसाय असन, संसार असन हा टिकत नाही सर.
कोणत्या गोष्टीत काही बारकाई नाही, काही नाही, दुःख असो सुख असो किंवा शेतीचं खत असो बियाणं असो,
सर
अच्छा
हे सर्व सामुदायिक आम्ही घेतो.
अच्छा, म्हणजे म्हणजे तुम्ही
म्हणजे कोणती बारकाई नाही, किंवा लग्न असो कार्य असो
म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे धंद्यातच नाही तर म्हणजे इतर तुम्ही शेतीच्या निर्णयात सुद्धा एक प्रकारची भागीदारी ठेवता.
या कुटुंबात हा शेती निगडीत पण ह्या गोष्टी
सर आम्ही आता शेतीचा माल नेतो, खतं नेतो, बी बियाणं हे नेतो, हे आम्ही पार्टनरमध्ये घेऊन जातो. उदाहरणार्थ काकाचं 1 लाखाचं मटेरियल नेलं आणि माझं जर 1.5 लाखात झालं तर ते पार्टनरशिपमधून आम्ही देतो. असं नावावर नाही माझी जास्त कमी आहे किंवा उद्या माझ्या कुटुंबावर काही वेळ आली किंवा काकाच्या कुटुंबावर काही वेळ आली तर आम्ही ते ह्या दुकानदारीमधून किंवा ह्या आमच्या नफ्यातून ते करतो. आम्ही त्याच्यात बघत नाही काका तुम्ही 1 लाख रुपये जास्त खर्चले, मी 1 लाख रुपये.
त्याची नोंद कोण्या डायरीत नाही, कुठं नाही.
आमची नोंद आतापर्यंत आमच्या व्यवसायाची नोंद एका डायरीत नाही, कुठं नाही, कुठं नाही, कुठं नाही, फक्त विश्वास आहे. आणि सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्या गोष्टी सुखा दुखात सगळ्या गोष्टी आम्ही हे करतो सर. त्याच्यामध्ये असं तुमचं आणि आमचं म्हणून नाही सर.
तर मग आजच्या ज्या तरुण जे पिढी आहे की जे डिप्रेशन मध्ये जातात, आमच्याकडे काहीच नाही, अशा तरुणाला तुम्ही काय संदेश द्याल? आता एवढ्या स्ट्रगल करून तुम्ही इथपर्यंत पोहोचलाय, तर मग आजच्या या तरुण पिढीला जे म्हणतात ना की बाबा माझं एवढं शिक्षण झालंय, आता तुमचा तर शिक्षणाचा काही उल्लेख पण आपण केला नाही की एवढं शिक्षण पाहिजे काही असं काही नाही.
आम्हाला सर आम्हाला आता काय होतं, आता मीडिया समोर आपण बोलू लागलो, आम्हाला इंग्रजी बी येत नाही सर दोघाला वाचता.
आणि गावानं एक आदर्श पण घेतला ना आमच्याला, पार्टनरशिपचा आदर्श घेतला.
अच्छा
गावामध्ये आज 64 हार्वेस्टर आहे, हे सारे पार्टनरशिपमध्ये काही जण तुटल्या समजा, पण एक आदर्श पण गावानं घेतला.
सर, आम्ही व्यवसाय करत असताना फक्त व्यवसाय पुरता व्यवसाय नाही केला. आम्ही दोघांना जर एखादा माणूस एखाद्या व्यवसायात सक्सेस झाला तर तो माणूस दुसऱ्याला त्या व्यवसायाबद्दल सांगित नाही. काकांना आणि मी आम्ही असा विचार केला की बाबा आपण व्यवसाय करू राहिलो, आपण दुसऱ्याला सुद्धा व्यवसाय लावला पाहिजे. काकाचे चुलत भाऊ असन, आमचे चुलत्याचे पोर असन, आमचे ड्रायव्हर असन, गावातले आमचे जेवढे मित्र कंपनी, आम्ही त्यांना सगळ्याला हार्वेस्टर घेऊन दिले. आज खोडेगावमध्ये 64 हार्वेस्टर 64 आणि 64 पैकी नक्कीच 50 ते 52 हार्वेस्टर आम्ही दोघांना घेऊन दिले. सर, आपण ज्या व्यवसायात सक्सेस झालो आम्ही ते व्यवसाय मोठा करीत गेलो आणि आमच्या दोघाचा एक आमच्या गावाने एक आदर्श घेतला सर. आमच्या पार्टनरशिपचा आदर्श घेतला आणि हार्वेस्टरचा आदर्श घेतला. आज खोडेगावमध्ये जर उन्हाळ्यामध्ये जर कोणाचं लग्न असन आणि हार्वेस्टर चालू असन तर अक्षरशः डीजे मवर नाचायला सुद्धा आमच्या खोडेगावमध्ये पोरं भेटत नाही. खोडेगावमध्ये 64 हार्वेस्टर आहे. एकाही मुलाला 5 एकरच्या वर 4 एकरच्या वर शेती नाहीये, एकाचाही हप्ता ड्यू नाहीये आणि सगळे 2 रुपये कमवून बँक बॅलन्स सगळ्या गोष्टी सर आणि मेहनती सर. आज आमचं खोडेगाव महाराष्ट्रामध्ये नंबर 1 आहे सर. शिक्षण कमी आहे आमच्या खोडेगाव मधल्या मुलाचं, परंतु डोक्याना मेहनतीना कुठंच कमी नाही सर.
म्हणजे शिक्षण गरजेचं नाही, शिक्षण आहे गरजेचं, पण इतकं बी गरजेचं नाही की तुम्हाला ते म्हणजे व्यवसायापासून दूर ठेवू. म्हणजे एक तरुण पिढी आजची तुमचा नक्कीच आदर्श घेईल आणि तुमच्या गावाचा पण नक्कीच आदर्श घेईल.
बरोबर.
तर आपण
सर, आम्ही आज मोठे होत असताना आमच्या गावाचे, आमच्या गावातील आमच्या भावकीचे, आमच्या पाहुण्या रावळ्याचे, आमचे मित्राचे आमचे खूप उपकार आहे सर आमच्यावर. आणि सगळ्यात जास्त जर म्हटलं तर आमच्या आई वडिलाचे. त्यांनी आम्हाला लहानसं मोठं केलं, त्यांनी आम्हाला शिक्षण दिलं, त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की पोराहो, जगत असताना तुम्ही व्यवसायामध्ये यशस्वी व्हा, अपयशस्वी व्हा, यश येऊ अपयश येऊ, फक्त लोकांचे जर तुमच्याकडे पैसे असेल तर फक्त तुम्ही पैसे बुडाची भावना ठेवू नका. चांगले कर्म करीत जा, भगवंत तुम्हाला नक्कीच यश देतो सर. आणि आमचे पार्टनरचं काम असं आहे सर, आमचे पार्टनर आज आमच्या खोडेगावमध्ये सरपंच आहे. आमच्या खोडेगावमध्ये आता मीडिया समोर बोलू नये, मी मराठा समाजामधून येतो सर, मी मराठा आहे. आमचे पार्टनर वंजारी आहे. वंजारी समाजाचे फक्त 3च घर आहे आमच्या गावामध्ये, 34 मतदान आहे. आज 3000 लोकसंख्येचं गाव आहे सर आमचं आणि 3000 लोकसंख्येचं गाव असताना सुद्धा आमचे पार्टनर आज आमचे गावचे प्रतिनिधित्व करतात. आज 20 वर्षापासून डिगोळ्याचा ग्रामपंचायत सदस्य आहे, सोसायटी सदस्य आहे आणि हे आज सरपंच आहे. आणि काय होतं, गावामध्ये लोकांसोबत बांधिलकी असन, एक सगळ्या सगळ्या गोष्टीत आमचे संबंध चांगले सर सगळ्या.
तर शेतकरी मित्रांनो, आपण देवगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगरमध्ये एक सरपंचाचा इंटरव्ह्यू घेतला होता. तिथले सरपंच मराठा समाजाचे, गाव 80% वंजारी आणि 20%च मराठा समाज होता. तरी पण त्या गावाने मराठा समाजाचे फक्त कर्तृत्व आणि त्यांची काय म्हणतात त्याला, लोकांसोबत बोलण्याची पद्धत आणि वागणूक ह्यामुळंच त्यांना सरपंच केलं होतं.
जागा. हो.
तर त्यानंतर तुमचा आदर्श हा म्हणजे चक्क 2-3 घर असताना सुद्धा सरपंच दुसऱ्या कास्टचा. आता सध्या महाराष्ट्रातलं वातावरण आपण बघताय की किती बिघडलेलं आहे, तरी पण म्हणजे एक आदर्शच तुमच्या गावाचा आहे. आपण आपल्या चॅनलवरती भरपूर सारे आपण व्हिडिओ असे सरपंचाचे व्हिडिओ टाकत असतो की त्यांचे कार्यकाल असो, 5 वर्षात मी सरपंचांना पण फोन केला होता.
हो. बोलणं पण झालं.
तर असे भरपूर सारे आदर्श आहेत आणि त्याच्यात सगळ्यात मोठा आदर्श तुमचा आहे, कारण की तुमच्या गावात मतदान एकीकडे आणि सरपंच एका कास्टचा आहे.
<laughs> नाही सर, आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाहीये.
तर
जातीचा सलोखा कायम टिकून आहे. आज आमचे लहान लहान पोर आहे सर, एवढे एवढे आमचे पोर आहे. जर दुकानातून 10 रुपयाचे चॉकलेट आणले ना आणि एक जर चॉकलेट उरलं, असे दाताना कतरून एकमेकाला देते. म्हणजे आणि एवढी आमची घरातली जी बांधिलकी आहे लहानपणापासून, आम्ही तर मित्र आहेच, पण आमचे लेकरं सुद्धा एकमेकाचे मित्र आहे. सुखा दुःखामध्ये हर एक ठिकाणी आम्ही एकमेकाला म्हणजे कधी अंतर दिलं नाही आणि देणार नाही. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या जेवढे काही तरुण आहे, आता मला काही शुद्ध मराठी येत नाही आपल्याला जसे, हा मी जेवढे गावातील एक सगळ्या गावातील तरुण असन, युवा मित्र असन, मित्रांनो गड्या हो कुठं खचून जाऊ नका. व्यवसाय करत असताना तुम्ही व्यवसाय करा, यश येईन अपयश येईन, येत राहील, यश अपयश येतच असतं. परंतु तुम्ही ज्यावेळेस वाहक 4 पावलं माग येतो तर तो माग आला म्हणजे हार नाही घेतली, तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच उमेदीनं तुम्ही तो व्यवसाय करा, नक्कीच तुम्ही तुमच्या यशापर्यंत जासाल. आणि ज्यावेळेस आम्ही या व्यवसायात पडलो होतो सर, अक्षरशः आम्हाला वाटत नव्हतं आम्ही इथपर्यंत येऊ, खरंच वाटत नव्हतं. आम्ही आज इथपर्यंत आहे आमच्या आईवडिलाच्या आशीर्वादानं, आमच्या लहान भावाच्या कष्टामुळं आणि आमच्या मेहनतीमुळं सर. आणि महाराष्ट्रामध्ये जर कोणाला हार्वेस्टर घ्यायचा असेल तर नक्कीच एक वेळेस या भाग्यलक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेसला भेट द्या आणि भेट दिल्याच्या नंतर आम्हाला खात्री तुम्ही नक्कीच आमच्याकडे हार्वेस्टर बुक कराल आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्याल.
आपण वेळात वेळ काढून आम्हाला बाईट दिली व्हिडिओसाठी, त्याबद्दल तुमच्या चॅनलकडून आपले धन्यवाद.
नमस्कार.